हाय, तुमचे पण केस डल, डॅमेज आणि फ्रीजी झाले आहेत का? मी गेल्या महिन्यापासून वापरते पिलग्रिमचा हा rice water advance damage repair shampoo आणि त्याचा मी तुम्हाला देणार आहे आज एकदम honest खरा खुरा Review आणि सांगणार आहे तो खरंच हेअर डॅमेज रिपेअर करतो का, डलनेस घालवतो का, की केसांना आपल्या शाईन देतो का. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला Review मध्ये मिळणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
शॅम्पू वापरण्यापूर्वीची माझ्या केसांची ही कंडिशन आहे आणि हा शॅम्पू किती रिपेअर करतो ते बघूया.
हाय हॅलो एव्हरीवन, कशा आहात? मजेत ना? चला तर मग मी स्वाती तुम्हा सर्वांची व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज हा कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये, पहिला मुद्दा तर. आणि माझा जो एक्सपिरियन्स आहे या शॅम्पू विषयी पिलग्रिमच्या, जो सध्या खूप व्हायरल आहे, माझ्या फीडवरती सारखं सारखं ते इन्फ्लुएन्सर इतके छान छान हेअर दाखवत होते. सो मला खूप एक्साइटमेंट झाली, म्हटलं माझे हेअर खूप डॅमेज आणि खूप डल झालेले, फ्रीजी झालेले. सो चला ट्राय करून बघूया म्हटलं. कोरियनचा सध्या इतका क्रेज चालू आहे की प्रत्येक कॉस्मेटिक आता आपल्याला कोरियन हवंय. सो म्हटलं याचा honest, आणि मी हा वापरल्यानंतर ठरवलंय की मला याचा Review दिलाच पाहिजे मी, कारण ज्या पद्धतीने इन्फ्लुएन्सर्स आपल्याला ते दाखवतायत एकदम शायनी सिल्की हेअर, तर तसे मिळतात का आपल्याला? तर याचं उत्तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. तर हा आहे पिलग्रिमचा Korean rice water and collagen advance damage repair shampoo, ज्यात 17 अमिनो ऍसिड्स आहेत, complex with protein and 5 ceramides आहेत, विथ पॅराबिन फ्री आहे and specially dry and damage हेअरसाठी आहे. तर याचा फ्रेग्रन्स म्हणजे मला काय रिझल्ट आला तो तर मी सांगते, पण याच्या आधी काय आहे ना याच्यामध्ये ते सांगते. तर यांनी काय म्हटलंय, रिपेअर, स्ट्रेटनर अँड सॉफ्ट. तुमचे हेअर काय करेल, त्याचं डॅमेज रिस्टोर करेल, रिड्यूस करेल ब्रेकेजेसला हेअर्सच्या आणि हायड्रेट ठेवेल आणि सॉफ्टनेस आणेल तुमच्या केसांना, असं त्यांनी क्लेम केलेलं आहे. तुमचं म्हणजे थोडक्यात काय, तर तुमचे डॅमेज फ्री आणि डल हेअर्सला शायनी, सिल्की आणि मॅनेजेबल बनवेल असा त्यांचा क्लेम आहे. ठीक आहे, तर याची MRP 545 रुपये आहे. दुसरी गोष्ट, याचा फ्रेग्रन्स मला माइल्ड वाटला, जो छान आहे. कोणाकोणाला खूप जास्त डार्क फ्रेग्रन्स सहन होत नाही, ज्यात मी आहे, कारण मला सायनसचा प्रॉब्लेम आहे. सो सायनस थिंग्स, ज्यांना सायनस आहे त्यांना माहिती असेल. सो असा हा शॅम्पू आहे. Korean inspired beauty, Korean secrets यांनी यूज केले आहेत, म्हणजे कोरियन इन्स्पायर्ड ब्रँड पिलग्रिमचा आहे. तर चला याचा आता जेन्युन Review मी तुम्हाला देते. खरं सांगायचं म्हटलं ना, हा शॅम्पू मी खरंच Review आणि माझ्या फीडवरती येणाऱ्या सगळ्या रील्स बघून बघूनच मी मागवला होता. फ्लिपकार्टचा खूप छान असा सेल चालू होता, त्याच्यामध्ये ना 550 575च्या आतच मी हा शॅम्पू आणि याचा सेम कंडिशनरचा कॉम्बो पॅक मागवला.
575चा असा काहीतरी मागवला होता, खूप साऱ्या डिस्काउंटमध्ये होता. म्हटलं चला हाच टाइम आहे, आपण घेऊन टाकूयात आणि हा एकदा वापरूनच बघूया. इतके शॅम्पू, आणि मी नेहमी शॅम्पू चेंज करत असते, नेहमी मी वेगवेगळं वापरत असते. मग म्हटलं यालाही एक चान्स द्यायला काहीच हरकत नाही, एवढं जर फेमस ब्रँड आहे तर नक्की ट्राय करूयात. मग मी पहिला वॉश घेतला. तुम्हाला खरं सांगते, पहिल्या वॉशने माझा इतका हेअरफॉल झाला. मग तो शॅम्पूमुळे झाला का काही अदर कारणाने झाला मला ते अजून पण नाही समजलं. 2 वॉश झाले, 3 वॉश झाले आणि पहिल्या वॉशमध्ये माझा इतका संताप झाला होता, because त्याच दिवशी माझ्या मिस्टरांनी पण तो यूज केला, त्यांना पण हेअरफॉल झाला. असं वाटलं नाही यार एवढे पैसे तर आता वेस्ट गेले. म्हटलं हा शॅम्पू काहीच कामाचा नाही. हेअर पण जसेच्या तसेच होते ना, त्यांना शाईन ना काही, त्याचा काहीच मला रिझल्ट दिसला नाही. मग मी पेशन्स ठेवला, म्हटलं ठीक आहे चला आपण ट्राय तर करून बघूया. मग 2 वॉश झाले, 3 वॉश झाले आणि जवळपास महिन्यामध्ये माझे 7-8 वॉश झालेले आहेत. त्याच्यानंतर मी हा Review व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे बनवते. तर एक महत्वाची गोष्ट सांगते, कोरियन लोकांना त्यांची स्किन आणि हेअर एक गॉड गिफ्ट आहे. आपण त्यांच्यासारखे हेअर आणि स्किन कधीच मिळवू शकत नाही, आपण कितीही कितीही आपण हायफाय प्रोडक्ट्स वापरले तरी सुद्धा. ओके, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामुळे कोरियन प्रोडक्ट्स आहे म्हणून कोरियन सारखे आपली स्किन किंवा हेअर होईल ही अपेक्षा कोणीच ठेवू नये. महत्वाचं म्हणजे राहिला शॅम्पूचा विषय, तर शॅम्पू 80% रिझल्ट देतो असं मला वाटतं, कारण 4-5 वॉश, चौथ्या वॉश नंतर हेअर माझे मॅनेजेबल झाले, हे तुम्ही बघू शकता. माझे फ्रिझी हेअर्सचं साईडला फोटो मी दाखवेलच तुम्हाला याच्या आधीचा. तर बरं आहे, ओके. म्हणजे शॅम्पू कशासाठी असतो, आपली स्किन म्हणजे जी स्कॅल्प असते ती क्लीन राहिली पाहिजे, छान आपले केस मॅनेजेबल राहिले पाहिजे. 2 दिवस याच्याने हेअर वॉश केल्यानंतर मॅनेजेबल राहतात. हेअरफॉलचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला. सॉल्व्ह म्हणजे हेअरफॉल स्टॉप नाही झाला, तर जो पहिल्या दिवशी हेअरफॉल जसा झाला होता ना तसा त्याच्यानंतर नाही झाला. आणि केसांना शाईन पण येते बऱ्यापैकी. म्हणजे जे खूप ड्राय आणि असे झाडूसारखे झालेले केस असतात ना ते जरा मॅनेजेबल होऊन जातात. तर माझे तर बऱ्यापैकी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता, छान झालेले आहेत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे माहिती आहे का, खूप तुम्ही जर म्हणाल ना की लगेच यांनी जसं दाखवलं तसेच माझे पण हेअर होऊन जायला पाहिजे, तर तसं होणार नाही. तुम्हाला पेशन्स ठेवावा लागेल. 5, 6, 7 वॉश नंतर तुम्हाला हळूहळू रिझल्ट दिसेल. तुमचे हेअर जर ऑलरेडी छान असतील ना तर तुम्हाला पहिल्याच वॉशमध्ये रिझल्ट दिसू शकतो. पण माझे हेअर जास्त डॅमेज आणि फ्रीज होते म्हणून मला चौथ्या पाचव्या वॉश नंतर त्याचा रिझल्ट दिसायला सुरुवात झाली. तर तुम्ही घेऊ शकता, छान आहे, एवढं मोठं ब्रँड आहे म्हणून ना मी एकदम असं, म्हणून मी उशीर केला थोडंसं, म्हटलं पेशन्स ठेवूया. एवढा जर ब्रँड हा चालतोय, इतका जर त्याचा म्हणजे इतका क्रेज झालाय पिलग्रीमचा सध्या, जो तो वापरायला बघतोय, तर म्हणून मग मी पण थोडासा पेशन्स ठेवून Review घेतला. तर ठीक आहे, चांगला आहे शॅम्पू, क्लिनिंग छान करतो, केसांना शाईन देतो, पूर्ण 100% नाही 80% शाईन देतो, 80% क्लिनिंग वगैरेला छान आहे. आणि पोषणचं म्हटलं तर कोणताच शॅम्पू आपल्या केसांना पोषण देत नसतो. आपला डाएट, आपलं खाणं, आपल्या शरीरात किती पोषण आहे त्याच्यातूनच आपल्या केसांना पोषण मिळतं आणि केस हेल्दी राहतात. तर आपल्या लाईफस्टाईलवर सुद्धा ह्या गोष्टी डिपेंड असतात. शॅम्पू हा फक्त आपल्या केसांना क्लीन करत असतो, मॅनेजेबल ठेवत असतो.
तुम्ही कोणताही शॅम्पू घ्या. सो आपलं खाणं खूप महत्वाचं आहे. आपल्या खाण्यात सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे, आपला डाएट चांगला असला पाहिजे. याचा ना फ्रेग्रन्स मला खूप आवडला, खूप माइल्ड आणि छान आहे. याचं जे कंडिशनर आहे ना ते पण छान आहे. तुम्हाला जर कंडिशनरचा पण Review व्हिडिओ बघायचा असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही जर आतापर्यंत हे शॅम्पू किंवा हे ब्रँडचं वापरलं असेल तर तुमचा पण Review कमेंटमध्ये नक्की नक्की टाका, म्हणजे मला कळेल सगळ्यांचं तुमचं मत काय आहे ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला अजून कोणत्या ब्रँड्स विषयी Review बघायला आवडेल, honest Review, ते पण मला सजेस्ट करा. आणि याचा कंडिशनरचा जर हवा असेल ना तर कमेंटमध्ये सांगा, मी कंडिशनरचा पण Review व्हिडिओ नक्की टाकेल. पण आता मी शॅम्पूचाच बनवते कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. दुसरी गोष्ट, याची प्राइस जास्त आहे. तिसरी गोष्ट म्हणजे खूप लवकर रिझल्ट दिसत नाही. आणि एवढ्या दोन गोष्टी म्हणजे आहेत की प्राइस जास्त आहे त्याची, एक गोष्ट मला नाही आवडली.
शॅम्पूची.
बाकी ऑल ओव्हर शॅम्पू छान आहे. मी रेटिंग द्यायचं जर म्हटलं ना याला 5 out of 4 देईल, कारण मला खूप खूप म्हणजे जसं एक्सपेक्टेड असं कोरियन टाईप, जसं मी पण असंच विचार केला होता की खूप छान हेअर, स्मूथ आणि शायनी आणि सिल्की असे ते जसं सांगतात त्या टाईपचे, तसं नाहीये.
होतील एकदम.
सो आपल्याला पेशन्स ठेवावं लागतात. छान आहे शॅम्पू. मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. शॅम्पू आणि कंडिशनर सेपरेट पण मिळतो, तसं तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला भेटून जाईल. मी याच्या लिंक्स देऊन ठेवेल, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधून लिंकमधून परचेस करू शकतात. सो हा असा माझा Review होता, असा मला याचा रिझल्ट आहे. महिना झालाय मला वापरून, आता बघूयात. पण अजून तुम्हाला भरपूर प्रश्न पडू शकतात, त्याच्याने डॅमेज रिपेअर होतो का, याच्याने सिल्की आणि स्ट्रेट केस होतात का, हेअरफॉल थांबतो का? तर हेअरफॉल थांबत नाही, मी खरंच सांगते तुम्हाला. डॅमेजचं म्हणाल तर बऱ्यापैकी कव्हर करतं, हेअर मॅनेजेबल बनवतं, सिल्की पण दिसतात 2-3 दिवसापर्यंत केस. सो ह्या गोष्टी आहेत त्याच्या. तुम्हाला हा Review कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. माझे हेअर हे बघा असे छान झालेले आहेत, 4-5-6 वॉश नंतर, 4-5 वॉश नंतर असे छान मॅनेजेबल झालेले आहेत ते तुम्ही बघू शकता. बऱ्यापैकी शाईन पण आहे केसांना. आता मी हेअर आहेत ना परवा वॉश केलेले आहेत माझे, म्हणजे आज दुसरा तिसरा दिवस आहे वॉश करायला. आणि माझे
तर असा काहीसा रिझल्ट आहे, बऱ्यापैकी फरक जाणवतोय मला. सो तुम्ही ट्राय नक्की करू शकता.
खरं सांगायचं म्हटलं ना, माझे हेअर खरंच खूप झाडूसारखे झालेले, खूप डॅमेज. मी फोटो दाखवेल तुम्हाला. ऍक्च्युली माझ्या मनात काही नव्हतंच की मी याचा Review व्हिडिओ बनवेल असं, त्याच्यामुळे मी आधीचं काही व्हिडिओ केलेली, पण त्याच्या आधी माझे जसे हेअर होते ना त्याचं मी टाकलेला म्हणजे फोटो काढलेला आहे, सो तोच मी तुम्हाला साईडला दाखवेल. आणि हे असे छान झालेले आहेत बऱ्यापैकी, म्हणजे खूप मला एक्सपेक्ट होता तसा रिझल्ट तर नाहीये, पण बऱ्यापैकी छान आहे. सो आजचा हा असा honest Review नाहीये, मला बहुतेक कोणी शिव्या पण देऊ शकतं की यार ही काय करते.
स्पॉन्सर होता.
सो ज्यांना लागलं, ज्यांनी याच्याविषयी खूपच एकदम हायफाय खूप छान छान Review टाकलेत ना, त्यांनी जर बहुतेक बघितला तर मला शिव्याही घालतील. सो असं जे आहे ते आहे, मी सांगितलं जे खरं आहे ते खरं आहे. Because असं खोटं बोलून आणि मग नंतर त्याचा काहीच फायदा नाहीये, कारण घेणारा घेतो, त्याला एक्सपिरियन्स येतो त्या गोष्टीचा, तो अनुभवतो की अरे, मग त्याला कळून जातं. जेव्हा स्वतः आपण वापरतो ना आपल्याला कळून जातं की याच्यात किती तथ्य येते. तर तसं. सो आता तुम्ही वापरून बघा आणि मग मला तुमचं तथ्य काय, तुमचं मत असेल ते कमेंटमध्ये.
तोपर्यंत भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद, thank you.